नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये आज आपण ब्लाऊजला क्रॉसपट्टी कशी लावायची म्हणजे नेहमी क्रॉसपट्टी जोडताना प्रश्न पडतो की कशी लावायची आणि ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असेल त्यावेळेस अस्तरला ब्लाऊज किती क्रॉसपट्ट्या काढायच्या अस्तरच्या किती आणि पिसाच्या किती आणि जोडायचं कसं तो प्रश्न पडतो तर त्याच्यासाठी आपण इथं सेपरेट व्हिडिओ बनवत आहोत तर बघा ब्लाऊज कटिंग केलेला आहे मी तुम्हाला क्रॉसपट्टी जोडूनही दाखवणार आहे तर बघा मी इथं अस्तरचा ब्लाऊज ज्यावेळेस तयार करते त्यावेळेस अस्तरच्या चार क्रॉसपट्टी तयार करते आणि हा जे आहे मेन पिसाच्या दोन करते का तर अस्तरलाही आपण क्रॉसपट्टी जोडून घेतल्यानंतर आपला ब्लाउज जो आहे तो समोरच्या बाजूमध्ये फिनिशिंगमध्ये परफेक्ट बसतो क्रॉसपट्टी गोळा होत नाही त्यामुळं आपण अस्तरलाही एक क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे आणि खालच्या साइडला एक म्हणजे अशा अस्तरच्या चार चा आणि ह्या दोन अशा सहा क्रॉस पट्टी आपल्याला अस्तरच्या ब्लाउजच्या वेळेस काढायच्या आहेत अगोदर मी येतं एक एक जी पट्टी आहे ती अस्तरला जोडून घेतलेली आहे क्रॉसपट्टी आणि हे अस्तरचा वरची के वरती केलेला आहे तयार केलेला आहे तर कसं जोडायचं म्हणजे आपण अस्तर जोडत जोडत ब्लाऊज तयार करताना किंवा अस्तर जोडताना ब्लाऊजला कसं जोडायचं ते बघूया हे वरती करून घ्यायचे दोन्ही कोणी आणि त्याच्यावरती हा भाग आपल्याला असा ठेवायचा आहे आणि तिकडच्या साईडने एक शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी शिलाई करायची समोरच्या भागाला बरोबर अंतर घ्यायचं आणि अस्तर बरोबर जोडून घ्यायचं आहे आणि इकडच्याही बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे तर नेहमी अस्तरचा ब्लाऊज तयार करताना चार क्रॉस पट्ट्या काढायच्या एक ब्लाऊजला जोडून घ्यायचे आणि एक खालच्या साईडला म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येतं जोडलेला आहे तर आता आपण काय करायचं आहे जोडून झाल्यानंतर हे व्यवस्थित प्रेस करायचं हाताने आणि दाबटीप मारायचे आहे दाबटीप कुठं मारायची तर दाबटीप जे आहे ते अस्तरवरती दाबटीप मारायचे आहे अस्तरच्या बाजूला मार्जन करायचं आणि दाबटीप मारून घ्यायचं तयार आहे आपलं तर आता आपण ब्लाऊज घ्यायचा आहे आपला ब्लाऊज जे मी तो तयार करून घेतलेला आहे तर क्रॉसपट्टी कशी जोडायची समोर ठेवायची ते बघूयात आता बघा आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित असा तयार आहे असे शिल्कचे जे ब्लाऊज असतात त्यांनाही आपण डबल क्रॉसपट्टी जोडली नाही तर व्यवस्थित क्रॉसपट्टी बसते हे तयार आहे आपलं तर आता आपल्याला हे जे आहे तिकडच्या साईडला ठेवायचं सरळ ब्लाऊजवरती मस्तर उलट ठेवायचं आहे आपल्याला आणि हे पण इथं असं क्रॉस जी बाजू आहे ते आपण कोणी याच्यावरती ठेवलेले आहेत हे बघू शकता तुम्ही क्रॉस बाजू आहे ती इथं ठेवायची आणि जोडून घ्यायचं आहे उलटं ठेवून घ्यायचं दोन्ही पण एकमेकावरती आणि मग जोडायचं म्हणजे एका साईडला परत प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून अगोदर ठेवायचं आणि मग जोडायचं पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करायची आहे आणि मी बघा हे कसं आतमध्ये वरती पॅक केलेलं आहे कटोरी तयार करताना म्हणजे हे यामध्ये शिलाई मार्शन येणार व्यवस्थित असं आपण जोडून घ्यायचं घ्यायची झाल्याचे नंतर आपल्याला हे हेही लगेच साईड ही लगेच तयार करायची आहे म्हणजे आपलं दोन्ही एकदाच तयार करून घ्यायचे एक तायर नहीं एक तयार करायचं आहे तयार आहे इथं आपण डबल शिलाई घ्यायची आहे दोन्ही आपलं असं तयार झालेलं आहे तर आता आपण इकडच्या साईडने असं फोल्ड करत जायचं फोल्डिंग आहे ते छोटं करायचं म्हणजे हे दोन्ही क्रॉसपटीच्या मध्ये बसलं पाहिजे हे असं हा कोन हा कोण एकमेकावरती ठेवायचा आणि असं पॉकेट तयार करून असं इथं शिलाई करायची आहे म्हणून फोल्डिंग करत असताना आपल्याला छोटं छोटं फोल्डिंग करून घ्यायचं शिलाई मारायच्या अगोदरची शिलाई आपली बसलेली नव्हती त्यामुळं आपण तर आता बाहेर काढतानाही मोठी जी बाजू आहे क्रॉस तिकडून हे बाहेर काढून घ्यायचं आहे तर बघा आता आपण कसं क्रॉस पट्टी लावली परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने म्हणजे आपलं पट्टी जी आहे ती व्यवस्थित बसते क्रॉसपट्टी व्यवस्थित बसली आणि व्यवस्थितरित्या जोडली गेली ना तर समोरच्या बाजूचा ब्लाऊज आहे तो फिनिशिंगलाही व्यवस्थित बसतो आणि फिटिंगलाही व्यवस्थित बसतो म्हणून आपण अस्तरच्या चार पट्ट्या काढायच्या असं ब्लाऊजला मी एक जोडायची आणि परत खालच्या साईडने लावायची म्हणजे इथली जी बाजू आहे ती गोळा होत नाही गोळा झाल्यामुळे ब्लाऊज असा वरती जातो आणि इथं काचतोही आणि वरतीही जातो तर असं केल्यामुळे हा ब्लाऊज आपला इथंच परफेक्ट बसतो वरती जात नाही आणि गोळाही होत नाही क्रॉस पट्टी तर सिंगल पट्टी पत्ता असेल तर गोळा होते म्हणून आपण तिथं डबल लावून घ्यायची इकडे लावून झालेलं आहे एक्स्ट्रा थोडं कट आहे आपण दोन्ही साईजच्या क्रॉसपुट्टी आहे ते व्यवस्थित लावून घेतलेले आहेत अशाच पद्धतीने आपल्याला आपल्याही साईजच्या ब्लाऊजचं च क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा धन्यवाद